नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्याशी जर गुरुचरित्र पारायण करणं होत नसेल तर ती ही कथा प्रत्येक प्रत्येक स्वामी सेवेकरांनी गुरुचरित्रातील अध्याय एक, अध्याय दोन ही कथा नक्की श्रवण करा. ही कथा श्रवण केल्यानंतर तुमची इच्छा नक्की पूर्ण होते. ही कथा श्रवण केल्याने तुमच्या आयुष्यातील दुःख, संकट, निराशा सर्व काही दूर होते आणि स्वामी समर्थ महाराजांची गुरुकृपा आपल्यावरती लाभते. तर अवश्य ही कथा नक्की श्रवण करा. श्री गणेशाय नमः. हरिनाम घेणारा एक शिष्य श्री गुरुचरणाचे ध्यान करीत मार मार्गाने कोठेतरी जात होता. तो दमल्यामुळे तो एका झाडाखाली विसावला. भस्म, व्याघ्र चर्म आणि पितांबर धारण केलेला एक योगी त्याच्या स्वप्नात आला. त्याने नामधारकाच्या भाळी स्वहस्ते भस्म लावले व त्याला अभयदान दिले. नामधारकाला एकदम जाग आली. त्याने भोवताली पाहिले, पण कोणीच दिसले नाही. तो आश्चर्य करीत पुनश्च मार्ग झाला. काही अंतरावर त्याला स्वप्नातील योग्याचे प्रत्यक्ष दर्शन झाले. तो आनंदाने पुढे धावला आणि त्याला वंदन करून म्हणाला, हे योगेश्वरा, या भक्तावर कृपा करण्याच्या स्वामीराया कृपा करा. आपण कोठून आलात? आपण कोठे राहता? तो योगी म्हणाला, माझे नाव सिद्ध. मी गाणगापूर गाणगापूरचे नरसिंह सरस्वती माझे गुरु. नामधारक म्हणाला, मी ही नित्य श्री गुरुचे ध्यान करतो, मग माझ्या नशिबी हे कष्टप्रद का? योगी म्हणाला, नामधारका, तू त्यांची एकनिष्ठेने भक्ती कर, मग तुला त्यांच्या कृपेची साक्षात अनुभव येईल. पूर्वी ब्रह्मदेवाने कलियुगाला श्री गुरूंचा महिमा सविस्तर सांगितला, तोच मी तुला सांगतो. ते ऐक. सृष्टीच्या आरंभी विष्णूने आपल्या नाभिकमलातून ब्रह्मदेवास उत्पन्न केले. त्याला चार वेद दिले. त्यांना अनुसरून जगाची निर्मिती करण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्याने विश्व निर्माण केले. चार प्रकारची जीवकोटी उत्पन्न केली. मग त्याने काळाचे चार विभाग करून चार युगे निर्माण केली. त्यांना त्यांना क्रमाने पृथ्वीवर धाडले. कृतयुगाच्या कृतयुगाच्या अर्पण केली. त्यांनी क्रमाने पृथ्वीवर धाडले. कृतयुगाच्या प्रभावाने लोक सत्प्रवृत्त व सन्मार्गी झाले. त्रेतायुगाच्या प्रभावाने लोक यज्ञाद्वारे स्वतःचे कल्याण करून घेऊ लागले. द्वापार युगाने आपल्या स्वभावधर्माप्रमाणे पाप व पुण्य समसमान झाले. त्यानंतर ब्रह्मदेवाने कलियुगाला बोलावून घेतले. ते वृद्ध आणि वैराग्यशून्य होते. कलह आणि द्वेष यांना बरोबर घेऊनच ते आले. त्याने उजव्या हाताला स्वतःची जीभ व डाव्या हाताला शिष्य धरले. ब्रह्मापुढे अधोमुख करून म्हणाले, हे विधी, मी दुर्जनांचा मित्र व सज्जनांचा वैरी आहे.
जे वाणी, रसना व कामवासना ताब्यात ठेवतात त्यांना मी काहीच करू शकत नाही. हे गुरुभक्त, शिवभक्त, हरिभक्त, सदाचारी, धर्माचरणी यांच्यापुढे माझा काहीही निभाव लागणार नाही. ब्रह्मदेव म्हणाले, काळजी करू नकोस. तू काळाला बरोबर घेऊन जा. तू भूलोकी जाताच लोकांची धर्मवृत्ती निस्तेज होईल. सज्जनही पापव्रत होतील. त्यांना तू पीडा दे. जे लोक तुला वश होणार नाहीत असे पुण्यफल सज्जन फारसे थोडे असतील. निर्मळ मनाचे, निष्कपटी, निर्लोभी, माता, पिता, देव, ब्राह्मण, गुरु, गाई, तुलसी यांची सेवा करणाऱ्या साधुजनांना तू कधीही त्रास देऊ नको. ही माझी तुला आज्ञा आहे. कलियुगाने ब्रह्मदेवाला गुरूचे स्वरूप महात्म्य विचारले. ब्रह्मदेव म्हणाले, गुरु हा शब्दच चारी मुक्तांची प्राप्ती करून देणारा खूप महा महामंत्र आहे. गुरु हाच ब्रह्मा, विष्णू, महेश. देव कोपले तर गुरु रक्षण करतील, पण गुरु कोपले तर कोणीच रक्षण करू शकत नाही. म्हणून गुरुभक्तीचे गुरुभक्तीने जगाच्या कल्याणाची रीत आहे. कलियुगाने ब्रह्मदेवाला गुरूचे स्वरूप व महात्म्य विचारले. ब्रह्मदेव म्हणाले, गुरु हा शब्दच चारी मुक्तींची प्राप्ती करून देणारा महामंत्र आहे. गुरु हाच ब्रह्मा, विष्णू, महेश. देव कोपले तर गुरु रक्षण करतील, पण गुरु कोपले तर कोणीच रक्षण करू शकत नाही. गुरुभक्तीने गुरुभक्तीने जगाच्या रहस्याचे आकलन होते. भक्ती, वैराग्य, सत्प्रवृत्ती वृद्धिंगत गुरुमुखातून ऐकले व म्हणजे शास्त्राचे व्यवस्थित आकलन होते. गुरुच्या सेवेने कायिक, वाचिक व मानसिक शुद्धी आणि सर्व प्रकारची सिद्धी माणसाला प्राप्त होतात. त्यावेळी त्याविषयीची एक कथा मी तुला सांगतो, ते ऐक. पूर्वी गोदावरीच्या तीरी अंगिरस ऋषीच्या आश्रमात पैल ऋषीचे शिष्य असलेले वेदधर्म नावाचे मुनी राहत होते. ते आपल्या शिष्यांकडून वेदशास्त्रांचा अभ्यास करून घेत. एकदा ते सर्व शिष्यांना उद्देशून म्हणाले, माझे पूर्वजन्मीचे शेष पापभोग याच देही भोगायचे आहेत. त्यासाठी मी काशीस जाणार आहे. ते तेव्हा मला कुष्ठरोग होईल. मी आंधळा व पांगळा होईल. मला एकवीस वर्ष सांभाळावे लागेल. हे खडतर सेवा व्रतच आहे. त्या त्यावेळी तुमच्यापैकी कोण माझी सेवा करेल ते मला सांगा. ते ऐकून संदीप नावाच्या शिष्याने, मी तुमची सेवा करीन. तुम्ही अनुमती जर दिली तर तुमचे सर्व पापभोग मी स्वतः भोगीन, असे सांगितले. वेदधर्मांना खूप मोठा संतोष वाटला. मग काही दिवसांनी वेदधर्म संदीपला घेऊन काशीस गेले. तेथे त्यांना कुष्ठरोग झाला. त्या दुःखाने त्यांचा पूर्व स्वभाव बदलून ते हट्टी हट्टी, चिडखोर, उर्मट, क्रूर व शिवराळ झाले. अनंत हाल अपेष्टा हालअपेष्टा करून सोसून संदीपक नावाचे गुरु सेवेत तत्पर राहिला. संदीपकाची एकनिष्ठ सेवा भक्ती पाहून विश्वनाथाने त्याला दर्शन दिले. त्याला वरदान मागण्याची मागण्यास सांगितले, पण त्याने काहीच मागितले नाही. मग विष्णूने दर्शन देऊन वर वर मागण्यास सांगितले. तेव्हा संदीपकाने सांगितले की माझी गुरुभक्ती अधिकाधिक दृढ होवो असा आशीर्वाद मागितला. तेव्हा प्रसन्न झालेल्या विष्णूने त्या गुरुभक्तीची प्रशंसा केली. ही गोष्ट वेदधर्माच धर्मांना कळताच त्यांनी संदीपकाला वरदान दिले. शिष्योत्तमा, तू काशीक्षेत्री चिरकाल वास करशील. तुझ्या स्मरणाने लोकांचे दुःख दैन्य जाऊन त्यांचे कल्याण होईल. वेदधर्माने शिष्याची परीक्षा घेण्यासाठी कुरूप धारण केले होते. त्यानंतर ते दिव्य देही झाले. लोकांच्या कल्याणासाठी आपल्या शिष्यासह काशीतच राहिले. सिद्ध म्हणाला, नामधारका, गुरु महात्म्य लक्षात घेऊन त्यांची दृढ भवा दृढ भावाने सेवा भक्ती करावी. गुरु भक्तांवर गुरु भक्तांवर शंकर नेहमीच प्रसन्न असतो. बघा, या व्हिडिओमध्ये ही कथा किती सुंदर आहे. तर ह्या ही कथा तुम्ही नक्की श्रवण करा. गुरु महात्म्य लक्षात घेऊन महाराजांची भक्ती कशी करावी. जरी आपल्याला कधी आयुष्यामध्ये अनुभव नसेल येत, तर मनापासून ए आतरकेने स्वामी महाराजांची जरी भक्ती केल्यानंतर गुरूंची कृपा आपल्यावरती सदैव राहते. थोडा वेळ जाईल, पण नक्की तुम्ही ती सेवा आणि भक्ती करावी. गुरु भक्तावर नेहमीच प्रसन्न राहतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही कथा नक्की श्रवण करा. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंट करून सांगा.
श्रवण का शहर.
कमेंट्समध्ये लिहा जय श्रीराम.
श्रवण का शहर.
श्री स्वामी समर्थ.
हाँ? श्रवण.